मी ज्योती यादव आणि मी आपलं स्वागत करत आहे सवड तिथे आवड या नवीन यूट्यूब चॅनलवर. मला काल एक व्हॉट्सअपला मेसेज आलेला की मॅडम बाहीचं जे पॅटर्न आहे ते सविस्तरपणे आम्हाला सांगा, तर आज आपण ते शिकणार आहोत. पण त्याआधी मला तुम्हाला एक सांगायचं होतं की टेलरिंग हा बिझनेस अजिबात कमी समजू नका, अतिशय चांगला बिझनेस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट आहे की आपण घरी बसून करू शकतो, याला तुम्हाला शॉपची गरज नाहीये. घरी बसून देखील तुम्ही दिवसाला तीनशे ते चारशे रुपये कमवू शकता. आज मी सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झाली या प्रोफेशनमध्ये आहे आणि क्लासेस घेते आणि शिवणकाम पण करते. मला कधी कुठे जाण्याची गरज पडली नाही. व्यक्ती म्हणजे ज्याला गरज असते तो आपल्यापर्यंत येत असतो, आपल्याला तिथे जाण्याची अजिबात गरज नसते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की हा हे आपलं काम आहे, कामामध्ये कोणताही कमी जास्त असं काही नाहीये. कोणाचाही हा बिझनेस जो आहे तो उत्तमच आहे आणि त्यातल्या त्यात मला याची आवड असल्यामुळे मला असं वाटतं की हा बिझनेस खूप छान आहे. तुम्ही तुमच्या मुलांना सांभाळून, छोट्या बालांना, म्हणजे तुमचं मूल छोटं जरी असलं तरी तुम्ही त्याला खाऊ पिऊ घालून झोपवून सुद्धा तुम्ही हे काम करू शकता. ऍटलीस्ट कुठेच नाही गेलं, एकच ब्लाऊज जरी शिवला तरी तुम्ही दिवसाला तीनशे ते चारशे रुपये आरामशीर कमवू शकता. त्यासाठी तुम्हाला घराबाहेर जाण्याची काहीच गरज नाहीये. तर चला मग आपण बघूयात की बाहीचं कटिंग कसं करायचंय आणि एकदम प्रॉपरली आणि खूप सोप्या पद्धतीने शिकूयात आपण. आज आपण इथे करणार आहोत छाती बत्तीस आणि बाहीची उंची चार आणि दंडघेर दहा याचं पॅटर्न करून दाखवते मी तुम्हाला. तर सर्वप्रथम आपण घेऊयात उंची चार अधिक दोन सहा, अशा प्रकारे मार्किंग करून घेऊयात आपण. ओके, त्यानंतर आपण घेऊयात छातीचा चौथा भाग. छाती छाती बत्तीस होती आपली, चौथा भाग आला आठ इंच. अशा पद्धतीने हे मार्किंग करून घ्यायचंय आपल्याला. इथे पण आठ इंच घ्यायचे खाली लगेच, आणि ही पण बाजू जोडून घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात काय होईल की समोरासमोर जे समोरील ज्या बाजू आहेत त्या एकसारख्याच येतील. ठीक आहे, आता इथून आपल्याला दीड इंचाचं मार्किंग करायचंय, इथे दीड इंचाचं आणि इथून पण दीड इंचाचं, आणि ही रेष अशी मारून घ्यायची आहे. ओके, हे झालं आपलं. आणि आता त्यानंतर आपल्याला काय करायचंय, इथे जे आपण आठ इंच घेतलेले होते एक ते तीन, आपल्याला हे काय करायचंय, या आठ इंचाचा काय करायचा आहे, तिसरा भाग काढायचा आहे. तिसरा भाग, तर आठचा तिसरा भाग साधारणतः अडीच आणि एक रेघ येऊ शकतो. तर आपण इथे अडीच आणि एक रेघ घेतोय. अडीच आणि एक रेघवर मी इथे मार्किंग करते, बघा लक्ष द्या. आणि त्यानंतर त्या पॉइंट पासून खाली अर्धा इंच घ्यायचे, म्हणजे एक खोल भाग येईल आपला आणि एक उंच भाग येईल. त्यानंतर आपण इथे घेणार आहोत बाहीचा आकार देण्यासाठी अडीच इंच, अडीच इंच घेतोय आपण. आता हे बत्तीसचं माप आहे, याला आपण अडीच इंच घेतले. यापुढे जर तुमची असं छाती जर जास्त असेल, म्हणजे जसं चौतीस, पस्तीस किंवा छत्तीस, तर तुम्हाला ते वाढवत जायचंय पाव पाव इंचाने. आता ते पुढे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघूयात, त्याचा चार्टही मी देईल तुम्हाला. हे झाल्यानंतर आपल्याला अशी याला असा आकार देऊन घ्यायचा आहे. दोन आकार द्यायचे तर आपल्याला हे एक खोल भाग येईल म्हणजेच पुढे जोडण्याचा आणि एक उंच भाग येईल तो पाठीमागे जोडण्याचा. त्यानंतर आपण इथे करणार आहोत दंडघेराचा निम्मा प्लस दोन इंच. दंडघेर किती इथे आपला दहा इंच दंडघेर आहे, तर दहाचा निम्मा किती झाला पाच, पाच मध्ये दोन मिळवले आपण किती झाले सात इंच. तर हे आपण अशा पद्धतीने जोडून घेणार आहोत क्रॉसमध्ये. आणि हे झाल्यानंतर ही क्रॉस लाईन बाहेरच्या साईडला पॉइंट करायची आहे, म्हणजे जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. तर लक्षात आलं का तुमच्या, उंची प्लस दोन इंच करायचे, म्हणजे चार असेल तर सहा होईल, सहा असेल तर आठ होईल अशा पद्धतीने. आणि इथे घ्यायचा आहे तुम्हाला छातीचा चौथा भाग, इथे तुम्हाला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे, चौथा भाग अशा पद्धतीने. आणि हे घ्यायचंय तुम्हाला आकार देण्यासाठी तीन ते सात हे अंतर किती घेणार आहोत आपण, अडीच इंच घेतलेले होते. आणि हा घेतोय आपण छातीचा तिसरा भाग, सॉरी जो छातीचा भाग टाकलाय आपण इथे आठ इंच जो टाकलेला आहे त्याचा तिसरा भाग करून घेतोय आपण. तर त्याचा तिसरा आला अडीच आणि एक रेघ. आणि त्याखाली आपण टाकतोय अर्धा इंच, म्हणजे आपल्याला हे दोन शेप प्रॉपरली देता येतील. त्यानंतर खाली आपण केलं होतं दंडघेराचा निम्मा प्लस दोन इंच, दंडघेर दहा होता, दहाचा निम्मा आपण केले किती पाच इंच, पाच मध्ये दोन मिळवले सात झाले आणि आपण ही रेघ पूर्णपणे सात इंचाची आखून घेतली. आणि त्यापुढे आपण हा क्रॉस दुसऱ्या साईडला असं जोडतोय, म्हणजे खालचा जो हा कपडा आहे हा कमी नाही होणार, प्रॉपरली आपल्याला तो पुरेल. ठीक आहे, तर हे झालंय आपलं बाहीचं माप.
आजच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाही शिकलो. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास, काहीही त्याच्यामध्ये शिकण्यासारखं वाटलं असेल की हे छान आहे, तर तुम्ही नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आमच्याकडून ज्या काही चुका होत असतील त्या देखील तुम्ही आम्ही आम्हाला कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्ट टाइम आम्ही त्या चुका सुधरवण्याचा प्रयत्न करू. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा, म्हणजे आणखीन काही मैत्रिणींना शिकता येईल. धन्यवाद.